इयत्ता पहिली. पहा बाळांनो, फळ्यावर मी काही शब्द लिहिलेले आहेत. या शब्दांमध्ये अवयवांची नावे लपलेली आहेत. तुम्हाला ती नावे शोधायची आहेत आणि लिहायची आहेत. देवांशू, वाच पहिला शब्द.
दुकान.
दुकान. कोणत्या अवयवाचं नाव लपलं आहे बरं त्याच्यामध्ये?
कान.
कान. Very good. छान.
आभाळ.
आभाळ. कोणता अवयव आहे त्यात लपलेला?
भाल.
भाळ. Very good.
पायरी.
पायरी.
पाय.
पाय. शाबास. पुढे.
नोकर.
नोकर.
कर.
कर. शाबास.
कर.
छान.
मुंगला.
मुंगळा. कोणता अवयव लपलेला आहे त्याच्यामध्ये?
गळा.
गळा. शाबास.
कंगाल.
कंगाल.
गाल.
गाल. छान.
समान समान.
समान.
मान.
शाबास.
मान.
मान.
तोंड तोंडपाठ.
तोंडपाठ. त्याच्यामध्ये किती अवयव लपलेले आहेत पहा?
दोन.
दोन. कोणकोणते ग?
तोंडपाठ.
तोंड आणि पाठ.